हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आता श्रावण महिना लागलेला आहे, त्यानिमित्त मी सर्परूप सोमनाथ महात्म्य आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. आज आपण सर्परूप सोमनाथ महात्म्य ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऐकावी सतीची कहाणी, घडलेली कथा ध्यानी ठेवा. करंजे हे गाव, त्या गावी एक गवळी राहायचा. महादू त्याचे नाव. तो गाई गुरं सांभाळायचा. त्याचा दुधाचा धंदा होता. महादूच्या बायकोचे नाव मालन. ती मनाने साधीभोळी होती. पतीच्या कामी तिची मदत होती. सासू सासऱ्यांची सेवा करण्यात ती तत्पर होती. लग्न होऊन बरीच वर्ष झाले तरी पोटी संतान नव्हते. लोक वांझोटी म्हणून हिणवत असत. त्याने ती खट्टू होई. संतान व्हावे यासाठी मालूने खूप नेमधर्म केले. तुळशीला पाणी, पिंपळाला प्रदक्षिणा, उपवास करणे, गाईला घास देणे असे सर्व करूनही तिला देव पावला नाही. लोकांची बोलणी मालू सहन करीत होती. एक असा प्रसंग घडला. साधू महाराजांनी मालूला सोमनाथ व्रत सांगितले. ते म्हणजे एकटीने नदीवर जाऊन वाळूचे लिंग करावे. दूध, पाणी, पांढरे गंध, बेलाचे पान, साखर, कापूर ही सामग्री घेऊन शिवशंभूची पूजा करायची. तसेच प्रार्थना करून ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र जपायचा. हा नेमधर्म पाळल्यास सोरटी सोमनाथ कोणत्याही रूपाने तुला दर्शन देईल असे सांगितले. तसेच मनोरथ पूर्ण होतील असे सांगून साधू निघून गेले. त्या दिवसापासून मालू हे व्रत करू लागले. तिचा नेमधर्म बरेच दिवस चालला. एकदा ती वाळूच्या पिंडीची पूजा करीत असता चमत्कार घडला. त्या पिंडीतून आवाज झाला, मालू, तू सोरटी सोमनाथला ये व पूजा कर. ती चकित होऊन म्हणाली, देवा, इतक्या लांब कशी येऊ? मी सासूरवाशीण आहे. शिवाय माझे पती मला रागावतील. परत पिंडीतून शब्द बाहेर आले, तू चिंता करू नको. तुला नेण्यासाठी विमान येईल व तुझी सोरटी सोमनाथ पूजा झाली की त्याच विमानी तुला परत येता येईल. तर अशा प्रकारे सोरटी सोमनाथ मालूला प्रसन्न झाले.